गडचिरोलीतील राईस मिलमध्ये होणाऱ्या लुटीसंदर्भात sudhir mungantiwar यांनी लक्षवेधी मांडली आहे. तांदूळ अडवला जातोय, अधिकारी मनमानी करत असल्याचा आरोप करत कारवाईची मागणी मुनगंटीवार यांनी केली आहे. यावर अजित पवारांनी ज्या अधिकाऱ्यांना मस्ती आली आहे त्यांची मस्ती उतरवतो असा सज्जड दम दिलाय.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पण ते हे रेट कार्ड पाहिल्यावर मग माझ्या लक्षात आलं, मी नावं किंवा पद घेत नाही, ज्या पैसे दिले नाही म्हणून काही लोकांना ते भरडाईच देत नाही, काही लोकांचा तांदूळच उचलत नाही, काही लोकांना लॉटच देत नाही आणि फक्त जे इथं येऊन पैसे देतात त्यांना लॉट द्यायचा, तांदूळ योग्य क्षणी घ्यायचं नाही, मग पावसाने भिजायचं, मनुष्यास अयोग्य खाऊ घालायचं. आता पुढच्या जन्मात.
जे काही काम चालतं ते जिल्ह्यातील धान भरडण्याच्या संदर्भात, त्याबद्दल मी स्वतः त्याबद्दलची बैठक घेऊन आता जी काही नावं दिली, जे काही मिल दिलेले आहेत, तिथले अधिकारी कोण किती वर्ष काय ते सगळं मी एक 8 एक दिवसामध्ये सगळं मागून घेतो. आणि जे अधिकारी तिथं निगरगट्ट झालेत, अक्षरशः त्यांना मस्ती आलेली आहे, त्यांची मस्ती देखील उतरवतो आणि यांचा सगळ्यांचा बंदोबस्त करतो.